हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आणि आज सकाळी सकाळी खूप पाऊस येतो आहे, म्हणजे आजच नाही कालपासूनच येतो आहे. खूप असा जोराचा नाही येते, पण थोडा थोडा का होईना पण कंटिन्यू चालूच आहे, म्हणजे बिलकुल बंद झालेला नाही पाऊस. त्यामुळे बाहेरचं वगैरे काही झाडण्यात नाही आलं आहे, फक्त पोर्चच झाडलेला आहे. आणि बाहेर तुळशीपुढं पण रांगोळी नाही काढली, कारण पोर्चमध्ये बी भरपूर पाणी येते. तर फक्त देवपूजा वगैरे झाली माझी घरातली. आणि इथे मी स्वयंपाकाला लागली होती. तर शाश्वती आत्ताच उठली, तिने ब्रश वगैरे केला. तर ती म्हटली, मम्मी मला आहे ना चपाती खायची गरम, कारण वातावरणच तसं आहे, बाहेर खूप म्हणजे पाऊस येतो आहे, गार लागते, त्यामुळे गरम गरम असं काहीतरी खाण्याची इच्छा होती. तर तिच्यासाठी मग तेच चहा बनवला आहे मी एका साईडनी, आणि चपाती पण एकदम अशी तूप लावून क्रिस्पी केली तिच्यासाठी. आणि नंतर शिव पण म्हटलं की मला पण दे बनवून, मग त्याला पण दिली बनवून. तर चला मग सगळ्यांचे नाश्ता वगैरे झाला आहे. आणि इथे ना मी भाजी टाकते. तर भाजी आज दोडक्याची भाजी बनवणार आहे. तर तेलात आहे ना मी जिरी मोहरी टाकली, नंतर हळद टाकली आणि मग नंतर आहे ना दोडके थोडे असे चिरून घेतले आणि दोडके असे म्हणजे क्रिस्पी होस्तवर चांगले भाजून घ्यायचे. त्याच्यात ते तेलात चांगले परतू परतू घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आहे ना जास्त पाणी नाही लागत शिजायला. आणि नेहमी कमी जर पाण्यात भाज्या केल्या ना तर जास्त चविष्ट लागतात. त्यामुळे मी नेहमी अशी भाजी परतून घेत असते, कोणती बटाटे असो, वांगे असो, काही पण असो, असं जास्त तेलात क्रिस्पी करून घेतली ना तर मग ती छान होते. आणि मी आता दोडकाही ना क्रिस्पी करून घेतला आहे आणि त्यात आहे ना थोडंसं लाल तिखट आणि थोडासा अगदी थोडा आंबारी मसाला टाकला आहे. आणि पाणी नेहमी गरम वापरायचं भाजीला. तर मी साईड गॅसवर गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं, तर तेच मी टाकलं आहे. आणि नंतर मग शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे, तर मीठ पण टाकते. आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेंगदाण्याचं कूट पण टाकलं आहे मी. आता आम्हाला आहे ना म्हणजे शेंगदाण्याचा असं मिक्सरमधला कूट नाही आवडत, तर आम्ही नेहमी मी खलबत्त्यात कुटूनच टाकत असते भाजीला कूट.
तर इथं लगेच कोथिंबीर पण टाकते मी उकळी आल्यावर, म्हणजे उकळी आलेली आहे. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केली, तर ही कशी वाटली भाजीची मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग मी तोपर्यंत बाकीचे काम करून घेते. शाश्वतीचं पण आवरायचं आहे अजून, तिची आंघोळ वगैरे व्हायची आहे. तर आज पाऊस येतो आहे, तिला म्हणते नको जाऊ, पण ती काय ऐका नाही, तिला जायचंच आहे शाळेत आणि गार तर खूप लागतं मॅडमला. तर चला मग आपली भाजी पण झाली इथं आणि शाश्वतीचा त्यांचा डबा भरला आहे मी, फक्त शिवचा राहिला आहे डबा भरायचा, तर त्याला वेळ आहे अजून म्हणून म्हटलं. आणि इथे कालच्या आणलेल्या भाज्या आहे ना ते मी अशा प्रकारे ठेवल्या होत्या. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी छोटासाच केला आहे, कारण म्हटलं आज थोडा आराम पण करावा. तर चला मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.